आपली सुंदरता आपल्या बोलण्याच्या पद्धतीत असते. सौंदर्य म्हणजे काय? अनेक जण याचे उत्तर देताना बाह्यरूप, चेहऱ्याची रचना, त्वचेचा रंग, शरीरयष्टी, कपडे यांचा उल्लेख करतात. पण मानसशास्त्र मात्र याला थोडं वेगळं उत्तर देतं. मानसशास्त्र सांगतं की खरी सुंदरता ही फक्त चेहऱ्यावर नसते. ती माणसाच्या बोलण्याच्या पद्धतीत, संवादात, शब्दांच्या निवडीत, आवाजाच्या लयीमध्ये आणि विचारांच्या नम्रतेत दडलेली असते. या लेखात आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून हे समजून घेणार आहोत की आपली बोलण्याची पद्धत कशी आपली खरी सुंदरता ठरवते, त्याचा आपल्या सामाजिक, वैयक्तिक आणि व्यावसायिक आयुष्यात काय परिणाम होतो आणि यामध्ये सुधारणा कशी करता येईल. नंबर 1, बोलण्याची पद्धत म्हणजे नेमकं काय? बोलणं ही एक क्रिया आहे, पण बोलण्याची पद्धत ही एक कला आणि शास्त्र दोन्ही आहे. मानसशास्त्रात याला व्हर्बल कम्युनिकेशन स्टाईल असं म्हटलं जातं. यामध्ये खालील बाबींचा समावेश होतो. शब्दांची निवड, चॉईस ऑफ वर्ड्स, आवाजाची पट्टी, टोन ऑफ व्हॉइस, संवादातील नम्रता व सहानुभूती, शब्द फेकण्याचा वेग आणि लय, ऐकण्याची तयारी व प्रतिसाद देण्याची पद्धत. या सर्व गोष्टी मिळून आपली बोलण्याची पद्धत तयार होते आणि ही पद्धत आपली बाह्य सुंदरतापेक्षा आतल्या व्यक्तिमत्वाची सुंदरता लोकांना अधिक जाणवून देते. नंबर 2, मानसशास्त्र काय सांगतं? Attractiveness bias and personality traits. एका संशोधनानुसार लोकांचा कल असा असतो की जर कोणी सभ्य, शांत, सुसंस्कृत पद्धतीने बोलतो तर लोक त्याला आपोआप अधिक आकर्षक समजतात. अगदी त्याचं बाह्य रूप सर्वसामान्य असलं तरीही. याला अट्रॅक्टिव्हनेस बायस म्हणतात. The Psychology of Speech and Perception, Doctor Albert Mehrabian यांच्या संशोधनानुसार एखाद्या व्यक्तीच्या प्रभावी संवादात शब्दांचा प्रभाव फक्त 60% असतो, पण आवाज, टोन आणि देहबोली मिळून 93% परिणाम घडवतात. यावरून समजतं की बोलण्याची पद्धत ही आपल्या संपूर्ण व्यक्तिमत्वाला आकार देते. नंबर 3, सुंदर बोलणं म्हणजे काय? सुंदर बोलणं म्हणजे फक्त गोड आवाजात बोलणं नाही, तर सहजतेने आणि नम्रतेने विचार मांडणे, दुसऱ्याला अपमानित न करता मत मांडणे, समोरच्याच्या भावना लक्षात घेऊन शब्द वापरणे, आक्रमकतेऐवजी आत्मविश्वासातून संवाद साधणे, तोंड देखलं बोलणं न करता प्रामाणिक संवाद करणे. उदाहरण, एखाद्या व्यक्तीचा चेहरा सुंदर असला तरी जर ती व्यक्ती उद्धटपणे दुसऱ्याला कमी लेखत बोलत असेल तर काही वेळातच तिचं सौंदर्य फिकट वाटू लागतं. उलट सर्वसामान्य चेहरा असलेली व्यक्ती जर अत्यंत आत्मीयतेने आणि आदरपूर्वक बोलत असेल तर तिचं व्यक्तिमत्व आकर्षक वाटतं. नंबर 4, व्यक्तिमत्व विकास आणि संवाद कौशल्य. कम्युनिकेशन स्किल्स हे व्यक्तिमत्व विकासाचं एक महत्त्वाचं अंग आहे. आपली बोलण्याची पद्धत सेल्फ इमेज, कॉन्फिडन्स आणि इंटरपर्सनल रिलेशनशिप या सर्वांवर प्रभाव टाकते. आत्मविश्वास वाढतो. जो व्यक्ती नीट आणि आदरपूर्वक संवाद साधतो त्याच्याविषयी लोकांमध्ये आदर निर्माण होतो. त्यामुळे त्याचा आत्मविश्वास वाढतो. मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून आत्मविश्वास आणि सकारात्मक संवाद यांचं नातं परस्पर संबंधी आहे.
मानसिक आरोग्यासाठी फायदेशीर. ॲसर्टिव्ह कम्युनिकेशन म्हणजे आत्मविश्वासातून स्पष्ट आणि सभ्यपणे मत मांडणे. ही पद्धत वापरणाऱ्या लोकांमध्ये चिंता, नैराश्य आणि वैफल्याची पातळी कमी आढळते. नंबर 5, सुंदर बोलणं आणि नातेसंबंध. वैयक्तिक नात्यांमध्ये आपली बोलण्याची पद्धत हीच आपल्या नात्यांचा पाया ठरते. प्रेम, विश्वास, आदर हे बोलण्यातूनच दिसून येतात. अनेक नातेसंबंध केवळ चुकीच्या किंवा उधळलेल्या बोलण्यामुळे तुटतात. व्यावसायिक नात्यांमध्ये कामाच्या ठिकाणी सभ्य बोलणं, संवादात स्पष्टता आणि संवेदनशीलता असणे ही यशस्वी नेतृत्वाची ओळख असते. अशा व्यक्तींकडे लोक आकर्षित होतात. उदाहरण, एका टीम लीडरने जर एखादा प्रोजेक्ट नीट पूर्ण न केल्याबद्दल फटकारण्याऐवजी विचारपूस करत सहकार्याने संवाद साधला, तर टीमचं काम करण्याचं मनोबल वाढतं. नंबर 6, सुंदर बोलण्याचे मानसशास्त्रीय फायदे. नंबर 1, सामाजिक स्वीकृती. गोड बोलणारे आणि आदराने संवाद करणारे लोक अधिक सामाजिक स्वीकृती मिळवतात. त्यांना लोक सहसा जास्त मदत करतात. नंबर 2, सकारात्मक मानसिकता. शब्द निवडीमुळे मनात सकारात्मकता निर्माण होते. एखादा प्रसंग कठीण असला तरी जर आपण शांतपणे विचार मांडला तर त्याचा मानसिक आरोग्यावर परिणाम कमी होतो. नंबर 3, तणाव कमी होतो. चिडचिड करून किंवा रागाने बोलल्याने तणाव वाढतो. या उलट शांत आणि समजून घेण्याच्या पद्धतीने संवाद केल्याने तणाव कमी होतो. हे संशोधनातून सिद्ध झालं आहे. नंबर 7, सुंदर बोलण्यासाठी काही मानसशास्त्रीय सवयी. ऐकण्याची कला आत्मसात करा. फक्त बोलणं नाही, तर समोरचं ऐकणं हे अधिक महत्त्वाचं आहे. मानसशास्त्र सांगतं, listening is the foundation of empathetic communication. तक्रार न करता प्रतिक्रिया द्या. तक्रार करणं हे नकारात्मकतेचं लक्षण आहे. प्रतिक्रिया म्हणजे समोरच्याच्या वागणुकीवर सजगपणे विचार मांडणे. मीच्या जागी आपणचा वापर. संवादामध्ये सामूहिकतेची भावना निर्माण होते. हे शब्द ऐकणाऱ्याला आपलेपणाची भावना देतात. माफ करणं आणि माफी मागणं शिका. नम्रपणा हे सुंदर बोलण्याचं मूळ आहे. चुकीची जाणीव असली की क्षमा मागणं संवाद सुदृढ करतं. रागावल्यावर थांबा, शांत व्हा आणि मग बोला. मानसशास्त्रात याला रिस्पॉन्स इनहिबिशन असं म्हटलं जातं. यामुळे आपण क्षणिक भावनांवर नियंत्रण ठेवू शकतो. नंबर 8, शास्त्रीय आधार. Social psychology, impression formation. Professor Solomon Asch यांचं एक प्रख्यात प्रयोग आहे, ज्यात सांगितलं की पहिल्या काही क्षणात व्यक्तीबद्दलचं मत तयार होतं ते तिच्या बोलण्यातूनच. त्याला फर्स्ट इम्प्रेशन थेअरी म्हणतात.
Cognitive psychology, language and emotion. बोलताना आपण जसे शब्द वापरतो तसेच भावना आपल्या मनात निर्माण होतात. हेच विचार आपली मानसिक स्थिती ठरवतात. त्यामुळे गोड, सकारात्मक शब्दांची निवड आपल्या मनाला आणि समोरच्यालाही सुखावते. नंबर 9. समाजातील उदाहरणं. संत तुकाराम यांच्या अभंगामध्ये शब्दांमधून प्रेम, सहानुभूती आणि सत्य झळकतं. त्यामुळे त्यांचं विचारमंथन आजही प्रभावी वाटतं. महात्मा गांधी, त्यांनी अहिंसात्मक बोलणं आणि शांततेने संवाद साधणं हेच शस्त्र बनवलं. आपली सुंदरता आपल्या बोलण्याच्या पद्धतीत असते. ही ओळ फक्त कवितेसाठी नव्हे, तर मानसशास्त्राने सिद्ध केलेली सत्यता आहे. शब्द हे तलवारीसारखेही असू शकतात आणि औषधासारखेही. आपण कोणती भूमिका निवडतो यावर आपली सौंदर्याची ओळख ठरते. बोलणं ही एक कला आहे आणि त्यामागे मानसशास्त्र आहे. म्हणूनच आपल्या संवाद शैलीत जाणीवपूर्वक सकारात्मकता, नम्रता आणि सहानुभूती आणल्यास आपलं व्यक्तिमत्व अधिक प्रभावी, सुंदर आणि स्वीकारार्ह बनते. हीच खरी सुंदरता आहे, जी चेहऱ्यावर नाही पण शब्दांतून जाणवते. तुमचं सौंदर्य तुम्हाला आरशात दिसत असेल, पण तुमचं खरं सौंदर्य लोकांच्या मनात उमटलेल्या तुमच्या बोलण्याच्या प्रतिबिंबात दिसतं. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.